हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तर आता इव्हिनिंगचा टायमिंग झालता आणि आज खूप दिवसानंतर साडी वेअर केली, तर चला म्हटलं व्हिडिओलासुद्धा सुरुवात करावी. आणि इथं मी ग्रीन टीसाठी पाणी गरम करून उकळून घेते आणि नंतर मग ग्रीन टी ते त्यामध्ये टाकत असते. तर चला आजचा व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे. तर आज आहे ना मी एक स्पेशल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वेट लॉससाठी खूप उपयोगी पडते आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की त्या रेसिपीबद्दल सांग कशी बनवली, काय जी पावडर आहे ती घरगुती तू कशी बनवले तेच सांग. तर चला व्हिडिओच्या पुढे मी सांगणारच आहे. तर बघा हा ब्लाऊजसुद्धा मला आता ढिला होतोय, अगोदर एवढा फिट होत होता बसतसुद्धा नव्हता. त्यामुळे मी काय करायची, साड्यासुद्धा वेअर करत नव्हते, कारण ब्लाऊज व्यवस्थित नाही बसले की मग ते साड्या पण घालू वाटत नव्हत्या. पण आता थोडीशी आलेली आहे, म्हणजे कमी झाले, अजून नाही म्हटलं तर मला पाच किलो तरी वजन कमी करायचं आहे. तर तीच आता जर्नी चालू आहे माझी. तर चला ग्रीन टी घेतल्यानंतर इथे एक पार्सल रिसीव झालं. तर मी फ्लिपकार्टवरून हे पार्सल मागवलेलं बेडशीट आहे, पण मी पहिल्यांदाच असं बेडशीट वगैरे मागवलेली. तेच आमचं दोघींचं पण ओपन करायची घाई चालू होती आणि मी म्हणत होती मी ओपन करते आणि ती कैची घेऊन बसलेली. म्हटलं बेडशीट वगैरे फाटलं तर नको, आधी मी ओपन करते आणि नंतर मग तू बघ. तर बघा पहिल्यांदा बघितलं बघितलं असं वाटलं की जी पहिली बेडशीट आहे ना आणि ही सेम जरा कलर आहे मला असं वाटत होतं. पर नंतर बघितलं तर ही नेव्ही ब्लूमध्ये येते आणि जी आहे ना बेडशीट ती ग्रेमध्ये येते. आणि क्वालिटी म्हणायला गेलं तर एवढं छान क्वालिटी आहे ना, दुकानातसुद्धा आपल्याला कुठेच एवढं स्वस्त बेडशीट भेटणार नाही. जरी तुम्हाला ह्या बेडशीटची लिंक हवी असेल तर मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक देईन, तिथून तुम्ही परचेस करू शकता. तर दोन छोटे छोटे पिलोज आलेत आणि दोन पिलो कवर आणि एक मोठी अशी बेडशीट. तर किंग साईजच्या बेडलासुद्धा होऊन जाते, कारण माझं बेड आहे ना किंग साईजचंच आहे. त्यामुळे मला असं वाटत होते बसती का नाही बेडशीट, कारण व्यवस्थित नाही बसली की मग ते इकडून तिकडून विस्कट निघते. तर आता मी चेक करते बसती की नाही, पण कापड आहे ना खूप छान सॉफ्ट आहे, जाड कपडा आहे आणि हे काय म्हणतात अजिबात बेडवरनं म्हणजे गादीवरनं अजिबात असा हलणारा नाही, कारण काय काय बेडशीट बघा टेरिकोट मिक्स असते, त्यामुळे ती किती आपण व्यवस्थित टाकलं बेडवर तर ती गादीवर ती सरकलं जातं आणि ते व्यवस्थित दिसत नाही. आणि जे पिलोज आले आलेत ना त्याचीसुद्धा क्वालिटी खूप छान आहे. दोन्ही पिलो कवरलासुद्धा झीप दिलेली आहे आणि पिलो कवर म्हणजे आपल्याला घालायला काढायला धुवायला सोपं पडेल. तर खूप मला हे जे पिलोज कवर आहेत ना ते पिलो कवर आहेत ना ते खूप आवडले. आणि अन्वीचं बघा काढून दाखवते तुम्हाला, असं आहे तसं आहे.
तिला तर खूपच घाई झाली आणि ती म्हणत होती मम्मी हे दोन उशा माझ्या बरं का. तर तिला खूप आवडतं आणि ख खरंच खूप सॉफ्ट होते आणि त्याचे कवरसुद्धा खूप छान होते, छोटे छोटे असे. तर चला आता मी तुम्हाला बेडवरती टाकून दाखवेन कसं दिसते काय आणि तुम्हाला कशी वाटली हे बेडशीट नक्की कमेंट करून सांगा. क्वालिटी तर खरंच एक नंबर आहे. आतापर्यंत जेवढ्या पण मी डीमार्टमधून बेडशीट आणल्या, दुकानातून बेडशीट आणल्या, त्यापैकी हे, हे बेडशीट बेस्ट आहे आणि किंमतसुद्धा त्यांच्यापेक्षा कमी आहे, कारण ह्याच्या आधी मी डीमार्टमधूनसुद्धा आणलेत आणि दुकानातूनसुद्धा त्याच्या किमती ह्याच्यापेक्षा जास्त आहेत आणि असे पिलोज वगैरे काही येत नाही. तर बघू शकता असं मी टाकलेलं आहे बेडवरती आणि खरंच खूप छान दिसत होतं आणि मी तुम्हाला दाखवते बघा कसं दिसतंय काय. आणि एकदम व्यवस्थित असं बसलेलं आहे, बेड मोठा आहे तरीसुद्धा बेडशीट खूप छान बसलेले आहे. आणि बघा आता तिचं व्हिडिओ काढायचं म्हटलं की असंच काय ना काय चालू राहतं, तर तिला इग्नोर करा. आणि हे बेडशीट वगैरे बघा छान आहे, कपडासुद्धा एकदम सॉफ्ट आहे, कलरसुद्धा छान वाटला. अगोदर बघितला बघितला असं वाटलं दोन्ही एकसारखेच झाले, पण नाही, त्याच्यावरची डिझाईन कलरसुद्धा वेगळा आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते कसे आहे काय, ज तर तुम्ही तुम्हाला जर हवे असेल तर नक्की घ्या, क्वालिटी खरंच खूप छान आहे. तर हे झाल्यानंतर तुम्हाला आता पुढे मी सांगेनच कोणती Drink घेते मी, सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमिंगला घ्यायची, फक्त कधी घ्यायची काय ते व्यवस्थित असं बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथं आहे ना माझा आता जेवणाचा टायमिंग झाला होता, पण आज आहे ना दुपारी मी खूप जेवलेली, म्हणजे खूप पोट भरून जेवलेली, त्यामुळे एवढी काय भूक नव्हती. तर चला म्हटलं आता फ्रूटच खावं, कारण असं एखाद्या दिवशी म्हणजे भूक नसेल तर तुम्ही असं सुद्धा करू शकता, जेणेकरून वजन कमी करण्यास मदत होते. आता मी काय रोज करत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे मी पोट भरून जेवूनच वजन कमी केलेलं आहे. तर आता इथं अन्वीला सुद्धा खायला देते आणि मी सुद्धा. तर चला आता तुम्हाला दाखवते मी हे Drink कशा कशाने बनवलेली आहे. साईडला तुम्हाला दिसतच असेल जे की पावडर वगैरे मी बनवलेले. आता ज्यांनी बनवले ते काय आता माझ्याकडे घरात उपलब्ध नव्हतं, त्यामुळे मी पा जे काही पावडर ब बनवलेले तेच दाखवते. तर त्यामध्ये आहे ना प्रमाणात असं घ्यायचं, पन्नास ग्रॅम मेथी, पन्नास ग्रॅम ओवा, शंभर ग्रॅम जिरे आणि सगळ्यात शेवटी शंभर ग्रॅम बडीशोप. तर हे चार जे आहेत ना जिन्नस त्या मिक्स करून व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. जरी तुम्हाला आता समजलं नसेल तर मी क-, कॅप्शनमध्ये म्हणजे पिन करेन कमेंट माझी, ते तेवढं प्रमाणात घ्यायचं. आणि रोज काय करायचं, सकाळ संध्याकाळ जेवणाच म्हणजे सकाळचं तर आपण नाश्त्याच्या अगोदर घ्यायचं एक तास, त्या काय करायचं एक ग्लास पाणी घ्यायचं आणि ते पाणी उकळल्यानंतर ती जी काही आपण हे बनवलेलं आहे पावडर ती एक चमचा टाकायची, छान असं उकळी येऊन द्यायचं जोपर्यंत त्याच्याचं पाणी कमी थोडं होत नाही किंवा कलर चेंज होत नाही आणि नंतर प्यायचं. आणि ते प्यायल्यानंतर डायरेक्ट एक तासाने जेवण करायचं आणि संध्याकाळीसुद्धा जेवण झाल्यानंतर एक तासाने ते जसं आता मी सांगितले तसं पिऊन घ्यायचं. खरंच खूप छान फायदा होतो. ते जे Drink आहे ना त्याने काय होतं, व्यवस्थित असं जे काही आपण खाल्लेलं आहे ते पचन पचनक्रिया व्यवस्थित होते. तर आता तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जरी काही अजून क्वेश्चन असतील तर नक्की कमेंट करून सांगा, मी नक्कीच रिप्लाय देईन. तर बऱ्याच ताईंनी विचारलं वर्कआउट वगैरे कोणता करते काय, तर वर्कआउट आहे ना मी त्या ताईंची I D mention करेल खाली, Insta I D, तिथून तुम्ही वर्कआउट वगैरे बघून करू शकता. त्यांनी खूप छान असे वर्कआउट त्यां त्यांच्या I डीवर शेअर केलेले आहेत, तेच तुम्ही जाऊन ते बघू शकता. तसेच सेम वर्कआउट मी सुद्धा करत असते. तर इथं त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात झाली आणि बऱ्याच ताईंनी कमेंटसुद्धा केली की भात खाते का तू, तर हो भात मी खाते, पण जेव्हा मी भाज भाजी भाकरी खात नाही एका दिवशी मग निस्ता भात करते, कधी भाजी भाकरी खाते. तर असं दोन्ही एक तास नाही खायचं भात आणि भाकरीसुद्धा. तर मी भात वगैरे खाते, फक्त भात कसा खायचा, थोड्या वेळ पाण्यात भिजत भिजत घालायचं तांदूळ दहा पाच मिनटे दहा पंधरा मिनटे आणि नंतर त्याचा भात शिजवून घ्यायचा, जेणेकरून काय होतं जे काही कॅलरीज आहेत ना त्यामधल्या थोड्याशा कमी होतात. आणि भातामुळे काय वजन वाढतं असं नाही, फक्त भात कसा खायचा किती प्रमाणात खायचा हे आपल्याला माहीत पाहिजे. तर भाताने कधीच वजन वाढत नाही. आणि मी आता जी काही जर्नी चालू आहे ना त्याच्यामध्ये मी आठवड्यातून दोनदा तरी भात खातेच, तर असं असतं. तर चला, आणि हां अजून एका ताईंनी कमेंट केली होती की चहा म्हणजे चहा बनवताना फक्त चहा पावडर आणि पाणी त्या दूध वगैरे टाकू शकतो का, फक्त साखर नाही टाकत. तर तुम्ही टाकू शकता, फक्त काय करा दूध फक्त गाईचं घ्या, कारण जे म्हशीचं गा दूध असतं ना ते खूप त्यामध्ये फॅट वगैरे असतात, त्यासाठी गाईचं दूध आणि आपली चहापत्ती टाकूनसुद्धा तुम्ही पिऊ शकता, ज्याला खरंच चहाची गरज आहे आणि ती चहा सोडू शकत नाही, किंवा थोडासा गूळसुद्धा टाकू शकता. पण मा माझ्या मते तर आहे ना गूळ गूळमध्ये आणि साखरमध्ये सेम कॅलरीज असतात, त्यामुळे थोडंसं म्हणजे मला मी नाहीच पिले त्यामुळे मी सांगते, जे मी केले ते सांगत असते. तर त्या ताईची अशी कमेंट होती, तर तुम्ही फक्त पाण्यामध्ये थोडंसं दूध गाईचं आणि त्यामध्ये सा चहा पावडर टाकून तुम्ही चहा बनवून पिऊ शकता, किंवा ग्रीन टीसुद्धा घ्या. ग्रीन टीनेसुद्धा आपल्याला चहा पिल्यासारखं म्हणजे वाटतं आणि भूकसुद्धा लागत नाही, एकदम फ्रेश वाटतं. एकदा सवय लागली ना तुम्हाला खरंच चहाचीसुद्धा आठवण होणार नाही. तर इथं आता मी ग्रिलला सॉरी ग्रिलवरचे काही कपडे आहेत ना ते आता मी स्टँडवरती सुकायला टाकते, जेणेकरून काय होतं रात्रभर फॅनच्या हवेने तरी सुकतात. कारण ह्या आठ दहा दिवसात काय झालं आहे, कंटिन्यू पाऊस येतोय, एकदम मोठा पण येत नाही काहीच नाही, फक्त चिरचिर लागून राहते, त्यामुळे कपडे पण सुकत नाहीत. आणि तुम्हाला तर माहीत आहे माझ्या घराला काही गॅलरी वगैरे नाही, त्यामुळे दिवसभर मी बाहेर कपडे ठेवते आणि रात्रीचं असं ह्या स्टँडवर, ह्या स्टँडचा मला खूप उपयोग होतो. तर तर चला असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अन्वीलासुद्धा व्हिडिओमध्ये यायचं होतं तर तिने हे केलं, तर असो. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हे Drink आहे ना नक्की तुम्ही घरी बनवा आणि नक्की त्याचा एक महिना तरी हे करून सांगा. आणि तुम्ही जेवतानासुद्धा बत्तीस वेळा एक घास चावला पाहिजे तरच फरक पडणार आहे. आणि नंतर रिझल्ट जर भेटला तुम्हाला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.